हे उडदाचे पापड बघा, एकदम मस्त झालेत ना, अजिबात तेलकट होत नाहीत आणि चवीला सुद्धा एकदम भारी होतात. घरीच पापडाचा मसाला करून आज आपण एक किलो डाळींचे पापड करतोय. बऱ्याच वेळा बघा, आपण जर रेडीमेड पापडाचं पीठ आणलं किंवा विकतचेच पापड आणले, ते तळल्यानंतर ते तेल जेलीसारखं घट्ट होतं. शिवाय पापड सुद्धा खूप तेल पितो, कारण त्यामध्ये पापड खारचं प्रमाण जास्त असतं. आज आपण घरीच मसाला करतोय, त्यामुळे त्यामध्ये वापरले जाणारे मसाले, पापड खार याचं योग्य प्रमाण घेतलंय, त्यामुळे आपल्याला पाहिजे तसा पापड तयार होतो. त्याचबरोबर पापडाला वास येऊ नये, जाळी धरू नये, तुकडे पडू नये म्हणून साध्या साध्या टिप्स सांगितल्या. या पद्धतीने पापड केला तर नेहमी असाच पापड करा. रेसिपी सोपी आहे, चला करूया. नमस्कार, सरिताज किचनमध्ये आज आपण अजून एक वाळवणाचा पदार्थ करतोय, ते म्हणजे डाळीचे पापड. पापड हे उडदाच्या डाळीचे मुख्यत्वे करून केले जातात किंवा फक्त मुगाच्या डाळीचे पापड सुद्धा केले जातात किंवा मिश्र डाळींचे पापड केले जातात. इथं मी तुम्हाला मिश्र डाळींचे पापड करून दाखवणार आहे, पण जर तुम्हाला अगदी अशाच पद्धतीने फक्त उडदाच्या डाळीचे किंवा फक्त मुगाच्या डाळीचे करायचे असतील तरीसुद्धा इथं फक्त डाळी बदला, तुम्हाला सेम हीच प्रोसेस वापरायची. त्याचसोबत आपण घरच्या घरीच पापडाचा मसाला करून हे पापड करणार आहोत, त्यामुळे चव अगदी उत्तम होणार आहे. कारण बऱ्याचदा काय होतं, आपण डाळी तर घेतो, दळून वगैरे आणतो, पण बाहेरचा पापड मसाला वापरला तर आपल्या चव आपल्या हातामध्ये नसते, कारण तो मसाला ऑलरेडी तयार असतो, त्याच्यात सगळ्या चवी ॲड केलेल्या असतात. आज आपण घरीच पापड मसाला करतोय. तर हे पापड करत असताना बऱ्याचदा काय होतं ना की पापड असे नीट फुलत नाही किंवा खूप काळपट होतात किंवा तळल्यानंतर लालसर होतात. तसं होऊ नये म्हणून सगळ्या पदार्थांचं अगदी योग्य प्रमाण दिलेलं आहे, व्यवस्थित पद्धत सांगितलेली आहे. त्यामुळे पटकन व्हिडिओला लाईक करा. तुम्ही सुद्धा पहिल्यांदा जरी हे पापड करत असाल तरी सुद्धा ते चुकणार नाहीत. आणि जर तुम्हाला रेडीमेड पापड मसाला वापरून हे पापड करायचे तर ते कसे करायचे ते सुद्धा या व्हिडिओमध्येच तुम्हाला सांगेन. तर इथं मी घेतली अर्धा किलो उडदाची डाळ. तर हे बघा, इथं मी गोटा उडदाची डाळ घेतली, तुम्ही साधी पांढरी उडदाची डाळ घेतली तरी पण चालेल. तर अर्धा किलो उडदाची डाळ आणि अर्धा किलो पिवळी मूग डाळ घेतली, किंवा जर तुम्हाला फक्त उडदाची डाळ घ्यायची तर एक किलो संपूर्ण ही डाळ घ्या, मुगाची डाळ घ्यायची तर संपूर्णपणे एक किलो मुगाची डाळ घ्या. किंवा तुम्हाला वाटलं की पाऊण किलो उडदाची डाळ हवी आहे, पाव किलो मुगाची डाळ हवी आहे, तसं पण चालेल. जसं हवं तसं हे पापड आपण वळू शकतो. तर अर्धा किलो उडदाची डाळ आणि अर्धा किलो पिवळी मूग डाळ. आता एक कॉटनचा कपडा मी पाण्यामध्ये बुडवून घट्ट पिळून घेतला, जि जितका शक्य होईल तितका घट्ट पिळायचा आणि या कपड्याने आपल्याला या डाळी पुसून घ्यायच्यात. पहिल्यांदा तुम्ही हवं तर चाळून घ्या, कारण उडदाची आणि मुगाच्या डाळीला ना खूप जास्त पावडर असते. तर याला आपण कापडाने पुसून घेऊ.
किंवा तुम्हाला पाहिजे तर तुम्ही या डाळी स्वच्छ धुवा आणि फॅनखाली सुकवून घेऊ शकता. तर डाळी आपल्याला चांगल्या निवडून घ्यायच्यात आणि मग अशा पुसायच्या. तर ही डाळ आपण ताटामध्ये पसरून घेतली. आता मुगाची डाळसुद्धा आपण अशीच पुसून घेऊयात. तर दोन्ही डाळी आपण स्वच्छ करून घेतलेल्या आहेत. आता याला एक तासभर तरी आपण फॅनखाली सुकवून घेऊयात, म्हणजे मग याच्यामध्ये आपण पुसल्यामुळे जे काही मॉइश्चर आलं आहे ते निघून जाईल. तर तासभर आपण डाळी चांगल्या सुकवून घेतलेल्या आहेत. आता याला एकत्र करायचं आणि गिरणीमधून एकदम बारीक दळून आणायचं. खूप जाड ठेवायचं नाही, एकदम बारीक दळून आणायचं. तर दोन्हीही डाळी आपण दळून आणलेल्या आहेत आणि आपलं हे पापडासाठीचं पीठ तयार झालं आहे. आणि हे पीठ बघा मी एकदम बारीक दळून आणलं आहे. आपला मैदा कसा असतो तसं बारीक दळायचं आणि दळून आणल्यानंतर याला मी बारीक चाळणीने चाळून घेतलं आहे. म्हणजे चुकून जरा जरी एखादी डाळ वगैरे कण राहिला असेल तर तो निघून जातो आणि पापड लाटताना फुटत नाही. आता आपल्याला काय करायचं आहे, या पिठामधलं थोडंसं पीठ आपण काढून घेऊयात. म्हणजे जर समजा पीठ चुकून पातळ झालं किंवा आपल्याला जर पापड लाटताना पीठ लावायचं असेल तर हे पीठ आपण वापरू शकतो. तर साधारण एक वाटीभर पीठ मी काढून ठेवलं. आता हे उरलेलं पीठ आपण परातीमध्ये काढून घेऊ. तर हे पीठ मी परातीत काढून घेतलंय. आता जर तुम्हाला पापड मसाला घरी करायचा नाहीये, रेडीमेड वापरायचा आहे, तर हे एक किलो पापडाचं पीठ आहे. मग डाळीचं मिक्स डाळीचं असो किंवा फक्त उडदाच्या डाळीचं असो किंवा फक्त मुगाच्या डाळीचं असो, एक किलो पिठासाठी तुम्हाला शंभर ग्रॅमचा जो पापड मसाल्याची एक पुडी येते ना ती वापरायची आहे. त्याच्यावर सुद्धा लिहिलेलं असतं की जे काही शंभर ग्रॅमचं जे काही पॅकेट आहे ते एक किलोसाठी, तरी पण कंपनीप्रमाणे प्रमाण कमी जास्त असू शकतं. त्या पॅकेटवर व्यवस्थित वाचा ते किती किलो पिठासाठी आहे आणि त्याप्रमाणे मिसळून घ्या. पण आज आपण पापड मसाला घरीच करतोय तर त्यासाठी काय साहित्य लागणार आहे ते बघू. तर आपलं एक किलो पीठ आहे त्याच्या हिशोबानेच आपण सगळं साहित्य घेतलंय. तर अगदी चार जिन्नस लागतात. इथं मी घेतलाय पापड खार जो चाळीस ग्रॅम आहे आणि चमच्याने म्हणाल तर आपला जो टीस्पून म्हणजे पोहे खायचा चमचा असतो ना त्याने साधारण तीन ते साडेतीन चमचे पापडखार असेल. त्याचसोबत लागणारे दोन चमचे म्हणजे दोन टीस्पून मीठ, काळी मिरी घेतली आहे दहा ग्रॅम, अंदाजे दोन टीस्पून असेल, आणि हिंग एक चमचा किंवा हिंगाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, पण शक्यतो पापडामध्ये हिंग खूप छान लागतो. आणि लक्षात घ्या, आपल्याला मिरपूड वापरायची नाही, आपल्याला ही त- घरीच तयार करायची, याचं कारण पुढे सांगते. आता हे मिरे जे आहेत ते आपल्याला जाडसर कुटून घ्यायचे आहेत. तर हे बघा, याला मी असं जाडसर कुटून घेतलंय. तुम्ही हवं तर मिक्सरवर पल्स मोडवर पण पूड करू शकता. आता याला एका ताटात काढायचं आहे. आता आपल्याला ही अशीच वापरायची नाही, कारण काय होतं ना याच्यामध्ये आपण कुटत असताना काही मिरे जे असतात ते एकदम पावडर होतात आणि त्यामुळं पापडाला काळपट रंग येऊ शकतो. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, याला असं ना थोडंसं पाखडून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला याचे जाडसर कण वापरायचे आहेत. म्हणजे मग काय होतं की पापडाला काळसर रंग चढत नाही आणि पापड व्यवस्थित तयार होतो.
हे एकदम बारीक बारीक जे आहे ना ते आपल्याला वापरायचं नाही. तर याला थोडंसं पाखडून घेऊयात. तर हे बघा, एकदम बारीक पावडर झालेली जी पूड आहे ती वापरायची नाही. यामध्ये सुद्धा तुम्हाला वाटलं की मिरे खूपच जास्त मोठे राहिलेत तर ते कणसुद्धा घेऊ नका, नाहीतर पापड खूप असा जास्त असा मोठा मध्ये मध्ये फाटला जातो. तर एवढे चारच जिन्नस पापड मसाल्याला लागतात. आता इथं मी पीठ हे परातीत घेतलंय. यामध्ये आपल्याला घालायचं आहे पापडखार, मीठ, हिंग आणि मिरपूड, म्हणजे जी भरड आपण घेतली आहे ना ती. आणि आता या पिठामध्ये याला चांगलं मिसळून घ्यायचं आहे. चांगलं एकजीव करायचं आहे एक दोन ते तीन मिनिटं. म्हणजे काय होईल, सगळा हा जो मसाला आहे, पापडखार आहे, तो याच्यामध्ये मिसळला जाईल. आणि इथं आपण जे पापडखारचं प्रमाण घेतलं ना ते तुम्ही थोडंसं कमी केलं तरीही चालेल. फक्त काय होणार की पापड थोडासा कमी फुलतो, पण हे अगदी योग्य प्रमाण आहे. जसं मार्केटमध्ये पापड मसाला मिळतो अगदी तेच प्रमाण आहे. तर आपलं हे पापडाचं प्रीमिक्स तयार झालं आहे. म्हणजे काय, ज्यावेळी आपण बाजारातनं रेडीमेड पापडाचं पीठ घेऊन येतो ज्याच्यात आपल्याला फक्त पाणी घालून मळायचं आहे, ते प्रीमिक्स तयार झालेलं आहे. बरेच जण काय करतात, पाणी गरम करतात, त्याच्यात सगळे मसाले घालतात आणि मग त्याच्यामध्ये याला मळून घेतात. पण आपण हे प्रीमिक्स आधी तयार करून घेतलं आहे, याचं कारण सांगते. बऱ्याचदा काय होतं की आपल्याला मदतीला कोणी नसतं, एकटाच आपण पापड करणार असतो. आणि जर आपण तशा पद्धतीने जर पापड तयार केले किंवा पीठ भिजवलं तर एका वेळी सगळं पीठ भिजवावं लागतं आणि मग आपल्याला जमलंच नाही पापड करायला किंवा उशीर झाला तर ते पीठ काळं पडतं. त्यामुळं मी काय केलं, सगळे मसाले आधी या पिठामध्ये टाकून याचं प्रीमिक्स तयार केलं. आता मला माहिती आहे की माझ्याकडे किती वेळ आहे, मी एकटी आहे का अजून दोघी तिघी आहेत, त्याप्रमाणे हे पीठ मळायचं आहे. जर तुम्ही दोघी तिघी मिळून करताय किंवा दोघी जरी असाल तरी एक किलो पीठ भिजवलं तरीसुद्धा एक दिवसभरामध्ये तुम्ही लाटू शकता. पण मी आता एकटीच करणार आहे, त्यामुळे मी काय करते, यातलं थोडंसं पीठ मी काढून ठेवते. साधारण एक अर्धा किलो पिठाचं मी सुरुवातीला मळून घेणार, त्याचे पापड लाटणार आणि मग परत उरलेल्या पिठाचे पापड करणार. तर मी अर्धं पीठ याच्यातलं काढून घेते. तुम्ही जर एकट्या असाल तर ही एकदम मस्त आयडिया आहे. तर अर्धं पीठ मी काढून ठेवलं आहे. हे आता मी हे पापड लाटून झाले की मग मळणार. आता हे उरलेलं जे पापडाचं पीठ आहे त्याच्यात थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि याला मळून घ्यायचं. अगदी खूप घट्ट मळायचं नाही किंवा खूप पातळ करायचं नाही, घट्टच ठेवायचं पण खूप जास्त घट्ट नाही. मी तुम्हाला दाखवेन की मी याला कसं मळून घेतलं ते. तर हे बघा, याला मी मळून घेतलेलं आहे. खूप असं सैल ठेवलं नाही, थोडंसं घट्टच ठेवलं आहे. आता काय आहे ना, याच्यात उडदाची डाळ आहे, मुगाची डाळ आहे, दोन्ही डाळी चिकट असतात, त्यामुळे हात जरा खराब होतात. मी स्वच्छ धुवून परत तुम्हाला शेवटी दाखवते. तर काय होतं ना, याला एकसारखं करण्यासाठी थोडंसं तेल लावावं लागतं. पण लक्षात घ्या, पा कुठल्याही प्रकारचे पापड करताना खूप जास्त तेल लावायचं नाही, नाहीतर मग पापडाला मेंचट वास येतो. तर अगदी थोडंसं चिकटपणा कमी व्हावा, म्हणजे हाताला चिकटू नये म्हणून मी थोडंसं तेल लावलं आहे, अगदी अर्धा पाव चमचा.
आणि याला परत एकसारखं करून घेणार आहे. तर हे बघा, तेल लावून याला मी दोन ते तीन मिनिटं चांगलं असं एकसारखं करून घेतलं आहे. आता बऱ्यापैकी हे असं थोडंसं एकसारखं झालेलं आहे. आता याच्यावर झाकण ठेवायचं आणि याला कमीत कमी एक तास आणि जास्तीत जास्त तीन ते चार तास तुम्ही भिजवून ठेवायचं, म्हणजे मग पीठ चांगलं भिजलं जातं आणि पापड लाटायला सोपं पडतं. तर इथं मी साधारण एक तासभर भिजत ठेवणार आहे. तुम्ही जर घरी पापड करणार असाल तर मी सजेस्ट करेन सकाळी उठल्यावर आंघोळ केली की आधी पीठ भिजवून ठेवा, बाकीची कामं होईपर्यंत पीठ छान भिजेल आणि मग पुढची प्रोसेस करायची. आता इथं याला साधारण तास ते दीड तास तरी भिजत ठेवू. तर आता एक साधारण तासभर झालेला आहे आणि पीठ बघा आपलं अगदी छान भिजलेलं आहे. मग अशी कसं थोडंसं असं खडबडीत वाटत होतं, पण आता याला दाबलं की लगेच हे मऊ होतं आहे. आता हे पीठ आपल्याला चांगलं ठेचून घ्यायचं आहे. तर मी काय करते आहे, लगेच सगळं पीठ ठेचायला घेत नाही, याच्यातलं थोडंसं पीठ घेतलं, पोळपाटाला किंचित तेल लावायचं, खूप पण तेल लावायचं नाही, नाहीतर पापडाला मेनचट वास येतो. आणि आता वरवंटा असेल किंवा असा खलबत्ता असेल तर त्याने आपल्याला याला ठेचून घ्यायचं. याने काय होणार की आपलं मिश्रण एकदम मऊ होतं, म्हणजे हे पीठ इतकं मऊ होतं की पापड अगदी पटापट लाटले जातात. आपल्याला वाटतं की कशाला फार ठेचायचं आहे, पण सुरुवातीला जर तुम्ही चांगलं ठेचलं ना तर पापड अगदी दुप्पट स्पीडने होतात. तुम्ही जर जास्त ठेचलं नाही तर पापड लाटायला बेलायला वेळ लागतो. तर हे बघा, एक चार ते पाच मिनिटं मी एक गोळा ठेचून घेतला आणि ठेचून घेतल्यावर काय करायचं, याला असं एक पाच सहा वेळा चांगलं खेचून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं ना, पीठ इतकं मौसूद होतं ना की आपल्याला पापड अगदी भराभर लाटता येतात. हे बघा, असं छान खेचलं जातं आहे पीठ, याचा अर्थ आपलं पीठ चांगलं तयार झालेलं आहे. आता हे पीठ थोडंसं एकसारखं करू आणि याचे गोळे करून घेऊ. तर पहिल्यांदा आपण याचे असे बारीक रोल करून घेऊयात, म्हणजे काय होतं ना, सगळ्या लाट्या एकसारख्या होतात, बऱ्यापैकी पापड एकसारखा साईजमध्ये तयार होतो. असं याला मी लांब करून घेतलं आहे. आता सुरीला थोडंसं तेल पुसूयात, म्हणजे मग हे चिकटणार नाही आणि एक समान आकाराच्या लाट्या कापून घेऊ. खरं तर दोऱ्याने सुद्धा याला कापलं जातं, पण सुरीने सुद्धा अगदी व्यवस्थित होतं. तर तुम्हाला पापड जसा लहान मोठा पाहिजे त्याप्रमाणे याला कापून घ्या. तर हे बघा, आपण सगळे कापून घेतलेले आहेत गोळे. आता याला एका भांड्यामध्ये काढून घेऊ. तर हे बघा, इथं मी सगळ्या गोळ्या करून घेतलेल्या आहेत. आता आपण पापड लाटायला सुरुवात करायची. एक गोळी मी काढून घेते, पण आता उरलेल्या गोळ्या आहेत ना त्या एकमेकांना चिकटू शकतात, त्यामुळे मी काय करते, थोडंसं तेलामध्ये बोटं घेऊन याला असं लावून घेते, म्हणजे काय ह्या गोळ्या एकमेकांना चिकटणार नाहीत. खूप जास्त पीठ नका लावू, कारण काय होतं ना, पिठाने जास्त जाळी पडते आणि तेलसुद्धा जास्त लावू नका, अगदी गरज लागेल तिथेच तेल लावायचं आहे. आता या गोळ्या आपण झाकून ठेवायच्यात, म्हणजे मग, अ, त्या सुकणार नाहीत. आता इथे पापड लाटायला सुरुवात करू. तर पापड लाटण्यासाठी पापडाचं बेलणं मिळतं, ते तुम्ही वापरू शकता. हे बघा, त्याला ना अशा लाईन्स असतात, याने काय होतं पापडावर भार पटपट पडतो आणि पापड अगदी पाहिजे तेवढा पातळ लाटता येतो. नसेल तर आपलं रोजचं बेलणं वापरलं तरी पण चालेल. तर बरेच जण तेल लावून पापड लाटतात, काही जण पीठ लावून लाटतात. आपण पीठ काढलं होतं, मी पीठ लावून पापड लाटते. पण सुरुवातीलाच फक्त थोडं पीठ लावायचं, परत फार पीठ लावायचं नाही, कारण मी मगाशी म्हटल्याप्रमाणे जास्त पीठ लावलं तर पापड लवकर जाळी धरतो. हे बघा, तुम्हाला कळत असेल की आपलं पीठ अगदी छान मऊसूद झालेलं आहे आणि पापड अगदी पटापट लाटला जातोय. दोघी तिघी असतील तर काय करतात, एवढा पापड एकजण लाटून ठेवते आणि मग थोडेसे ते सुकतात, म्हणजे अगदी हलके एक दोन तीन मिनिटांनी, आणि मग दुसरी घेते आणि तिला मोठं करते. असं आमच्याकडे तर आम्ही करायचो. मी माझ्या आईला, मी लहान होते त्यावेळी असं छोटे पापड लाटून द्यायचे आणि मग आई ती पसरवत बसायची. तुम्हाला जसा पापड जाड पातळ आवडतो त्याप्रमाणे लाटून घ्या. तर हे बघा, एकदम छान पातळ पापड तयार झाला आहे आणि तुम्हाला असं दाखवते, एकसारखा लाटला गेलेला आहे, जाड नाही पातळ नाही, कारण आपलं पीठ अगदी छान तयार झालेलं आहे. तर इथं मी हे कापड अंथरलं आहे, त्याच्यावर आपण एक एक पापड सुकवायला टाकायचा आहे. जसा लाटून होईल तसा कापडावर टाकायचा आणि याला घरामध्येच फॅनच्या खाली सुकवून घ्यायचं. तर इथं मी एक एक पापड लाटून घेते आहे आणि त्यानंतर जे उरलेलं पीठ आहे ते सुद्धा मी ठेचणार आहे आणि मग त्याचेही पापड करून घेणार आहे. तर आजच्या दिवसामध्ये मला वाटते मी अर्धाच किलो, म्हणजे जे आपण मळलं तेवढ्याचे पापड करणार, उरलेले पापड मी उद्या करेन. तर आत्ता तुम्हाला दाखवायचं म्हणून मी इथं मागेच कापडावर हे पापड टाकलेत. परत मी छान असं मस्त मांडी घालून बसणार आहे आणि मोठी साडी पसरवून त्याच्यावर हे पापड सुकायला टाकणार. तर चला आता मी हे सगळे पापड लाटून घेते, सुकल्यावर मग तुम्हाला भेटते. तर इथं बघा, मी हे सगळे पापड घालून घेतलेले आहेत. आता याला मी फॅन खालीच एक साधारण एक सात आठ तास सुकवून घेणार आणि त्यानंतर तासभर उन्हाला लावून घेईन. तर इथं आपले सगळे पापड लाटून झालेले आहेत, सुकवून झालेले आहेत आणि हे पापड बघा काय मस्त झालेले आहेत. असे छान पातळ लाटले गेलेत, लाटताना त्राससुद्धा झाला नाही. फक्त मी असे छोट्या साईजचेच पापड ठेवलेले आहेत. तर पापड लाटत असताना किंवा सुकवायचे असल्यावर कुठली काळजी घ्यायची म्हणजे पापड अगदी व्यवस्थित तयार होतो, ते चिरत नाहीत. तर एक तर मला माहिती होतं की पापड लाटायला मला आरामात दोन ते तीन तास लागणार आहेत, कारण मी एकटीच लाटणार होते. त्यामुळे मी स्टुडिओमध्ये न करता मी हे पीठ घरी घेऊन गेले आणि तिथे मस्त पापड लाटत बसले. छान असा चहा घेतला आणि पापड लाटायला सुरुवात केली. तर पापड लाटत असताना मी काय केलं, एक मोठी ओढणी अंथरली, घरामध्येच पापड सुकवायचे, उन्हात सुकवायचे नाहीत. त्यानंतर पापड जसे जसे लाटून होतील तसे तसे त्या ओढणीवर पसरायचे.
एक बाजू अर्धा तास सुकली की मग उलटून घ्यायचे पापड आणि दुसरी बाजू अर्धा तास सुकवायची. आणि ते पापड तसेच न ठेवता दोन्ही बाजूने अर्धा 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 तास सुकले की एकावर एक ठेवायचे. जर आपण असेच पसरून ठेवले तर ते असे खूप जास्त वाकडे तिकडे होतात आणि मग डब्यामध्ये व्यवस्थित भरता येत नाही. आणि मग त्याच्यानंतर सगळे पापड असे छान सुकले घरामध्ये साधारण एक तासभर की मग त्याला एक पंधरा ते वीस मिनिटं काय करायचं, ताटामध्ये पसरायचं आणि पंधरा वीस मिनिटं ऊन लावायचं. फक्त काय करायचं, मध्ये मध्ये आलटून पलटून घ्यायचं, म्हणजे पापडामधलं मॉइश्चर निघून जातं आणि पापड जास्त दिवस टिकतात. त्याला असं खूप जास्त घाणेरडा वाससुद्धा येत नाही. एकदा माझ्याकडून ही चूक झाली होती, मी पापड केले, घरामध्ये सुकवले, ऊन दाखवलं नाही आणि डब्यामध्ये भरले. त्याच्यात किंचित मॉइश्चर असतं ना, त्यामुळे त्याला बुरशी आली होती. तुम्ही असं करू नका, पापड घरामध्ये सुकवले पाहिजेतच, पण अगदी एक अर्धा तास तरी त्याला ऊन लावून घ्या. तर आपले हे पापड तयार झालेले आहेत. एक किलो पीठ होतं, त्याच्यामध्ये मी अगदी छोटेच पापड केलेत. हे बघा, खूप जास्त मोठे पापड केलेले नाही आहेत. एक किलो पिठामध्ये एकशे पन्नास म्हणजे बरोबर दीडशे पापड तयार झाले. तुम्ही मोठे केले तर थोडेसे कमी होऊ शकतील आणि वजनी प्रमाणात म्हणाल तर बरोबर एक किलो चाळीस ग्रॅम पापड तयार झाले. तर अशा प्रकारे आपले पापड तयार झालेले आहेत. आता याला तळून बघूया. आता पापड तळण्यासाठी तेल चांगलं तापलंय, पापड तळून घेऊ. हे बघा, अगदी मस्त पापड तळला जातोय, सगळीकडून एकसारखा लाटला गेला ना त्यामुळं. आणि मसाल्याचं प्रमाण, काळी मिरीचं प्रमाण अगदी परफेक्ट झालं, त्यामुळे बघा असं मध्ये मध्ये काळी मिरी खूप छान दिसते. हे पापड बघा अगदी मस्त तळले गेलेले आहेत, लालसर झालेले नाहीत, छान कुरकुरीत पापड तयार झालाय. आणि खूप जास्त तेलसुद्धा शोषून घेत नाहीयेत हे पापड, कारण आपण पापडखार अगदी प्रमाणामध्ये घातलाय. तर अशा प्रकारे इथं आपण एक किलो डाळीचे उडदाचे पापड तयार केले. पापड लाटून झाले, सुकवून झाले, तळून झाले आणि खाऊन सुद्धा झाले. मस्त कुरुम कुरुम पापड तयार होतात, अजिबात तेलकट होत नाहीत. पापड खारचं प्रमाण जर बरोबर घेतलं ना तर पापड लालसर सुद्धा होणार नाही आणि तेलकट सुद्धा होणार नाही. कारण बऱ्याचदा बघा आपण रेडीमेड पापड विकत आणतो ना, त्याच्यामध्ये पापडखार इतका जास्त असतो की पापड अगदी दुप्पट तिप्पट फुलतो, पण ते तेल बघा थोडंसं असं जेलीसारखं होतं, कारण त्याच्यामध्ये पापडखारचं प्रमाण जास्त असतं. त्यामुळं घरी पापड केलेले कधीही उत्तम. तर इथं सांगितलेल्या या छोट्या छोट्या टिप्स वापरून ही रेसिपी नक्की करून बघा. मला कमेंट्समध्ये सांगा की ती कशी वाटली. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.